मुंबईच्या ग्रांट रोडमधून सोनं, ड्रग्ज आणि हत्यारांची तस्करी चालू करून पठाण गँगचा म्होरक्या करीम लालानं मुंबईला अंडरवर्ल्ड नावाचं दुखणं दिलं आणि सोन्यासारख्या मुंबईला कुणाची तरी नजर लागली. त्याच्या कारनाम्यामुळं आधीच मुंबई पोलिसांची डोकेदुखी वाढलेली होती. त्यात आणखी भर म्हणजे त्याच्या जोडीला पुढं हाजी मस्तान आणि वरदराजन मुदलियार यांनीही काळे धंदे सुरू करून मुंबई पोलिसांच्या शिट्ट्या गुल केल्या. त्यातल्या त्यात एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी की त्या तिघांमध्ये तोवर वर्चस्ववादावरून काही वाद झाला नव्हता. ते मिळून एरियानुसार त्यांचा त्यांचा धंदा करत होते. त्यामुळं एकोणीसशे पासष्ट सहासष्ट पर्यंत त्यांच्यात गोळीबार करून माणसं संपवणे असले प्रकार होत नव्हते आणि त्यामुळं काही काळ मुंबईत शांतता होती. पण त्याच्यानंतर ज्या ज्या लोकांनी अंडरवर्ल्डमध्ये एंट्री केली त्या सगळ्यांनी मुंबईमध्ये नुसता धुडगूस घातला. वर्चस्ववाद आणि बदला यासाठी सामान्य मुंबईकरांना धारेवर धरलं. दिवसाढवळ्या गोळीबार करून रक्तपात घडवला. त्या वादाचं एक प्रमुख कारण होतं स्वतः अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम. मुंबई त्याच्या एकट्याच्या हातात राहावी यासाठी त्यानं पठाण गँगपासून नाईक गँग, गवळी गँग आणि अगदी त्याचा जोडीदार छोटा राजनशी सुद्धा दुश्मनी घेतली. दाऊदच्या ताकदीपुढे निभावू लागना म्हणून बऱ्याच जणांनी सपशेल नांग्या देखील टाकल्या. पण त्या काळात सुद्धा एक मराठी वाघ फुल टशनमध्ये दाऊदच्या पुढ्यात दंड थोपटून उभा होता. त्याचं नाव मनोहर उर्फ manya surve. लोक त्याला पहिला हिंदू डॉन म्हणून ओळखायचे. त्यानं दाऊदच्या मोठ्या भावाची सुपारी घेऊन गेम वाजवली होती आणि त्यानंतर थेट दाऊदच्याच एरियात जाऊन त्याला खुन्नस सुद्धा दिली होती. असं म्हणतात जोपर्यंत दाऊद मुंबईत होता तोवर त्यानं manya surve नावाची हाय खाल्लेली. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याच manya सुर्वेची संपूर्ण गोष्ट जाणून घेणार आहे. नमस्कार, मी सचिन आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, हा तेव्हाचा काळ होता जेव्हा मुंबईत गुन्हेगारीला ग्लॅमर प्राप्त झालं होतं. अंडरवर्ल्डच्या भाई लोकांचे बॉलिवूडच्या डायरेक्टर ऍक्टर्सशी संबंध असल्यामुळं भाई लोकांच्या आयुष्यावर चित्रपट येत होते आणि ते पाहून मुंबईतल्या अनेक तरुणांना भाई व्हायची स्वप्न पडत होती. त्यातच एक होता मनोहर सुर्वेचा सावत्र भाऊ भार्गव सुर्वे. लहानपणापासून त्याला वाईट संगत लागली आणि तो गुन्हेगारीकडे वळाला. तसं पाहिलं तर आधी कोकणातील रत्नागिरी जिल्ह्याच्या रणपूरमध्ये हे सुर्वे कुटुंब राहत होतं. एकोणीसशे चव्वेचाळीस साली त्याच गावात मनोहर सुर्वेचा जन्म झाला होता. तो त्याची आई आणि सावत्र वडिलांसोबत राहायचा. मन्या लहानपणापासून शाळेत खूप हुशार होता. त्याला मोठं होऊन इंजिनियर व्हायचं होतं. त्यासाठी तो खूप मेहनत सुद्धा घेत होता. पण पुढे त्याच्या नशिबात जे काही वाढून ठेवलंय त्याची काहीच कल्पना त्याला नव्हती. काही जणांच्या म्हणण्यानुसार मन्याचे वडील मुंबईत भाईगिरी करायचे. त्यावेळी त्यांचे अनेकांशी वाद झाले होते. त्याच वादातून कुठल्या तरी दुसऱ्या भाईनं त्यांची हत्या केली होती. पुढे जाऊन मन्याचं सगळं कुटुंब मुंबईमध्ये शिफ्ट झालं आणि वडिलांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी भार्गव सुर्वेनं गुन्हेगारी क्षेत्रात प्रवेश केला. एका बाजूला भार्गवचे दोन नंबरचे धंदे सुरू होते तर दुसऱ्या बाजूला मनोहर सुर्वे यानं दादरच्या कीर्ती कॉलेजमध्ये बी एच्या पदवीसाठी ऍडमिशन घेतलं होतं. घरच्या गरीब परिस्थितीमुळं त्याला त्याचं इंजिनियर व्हायचं स्वप्न मध्ये सोडून द्यावं लागलं होतं. कीर्ती कॉलेजमध्ये शिकत असताना मनोहरचं एका मुलीसोबत प्रेम प्रकरण सुद्धा जुळलं होतं.
मन्याचा त्याच्या भावासारखा आधी काहीच गुन्हेगारी रेकॉर्ड नव्हता, पण तरीही पोलीस घरी येऊन त्याच्या भावासोबत मन्याचीही कसून चौकशी करत असायचे. दरम्यान एक घटना घडली. दांडेकर नावाच्या माणसाच्या हत्येप्रकरणी एकोणीसशे एकोणसत्तर साली मनोहर सुर्वे आणि भार्गव सुर्वे या दोघांना इन्स्पेक्टर ई एस दाभोलकरांनी अटक केली. असं म्हणतात की मनोहर सुर्वेचा त्या हत्येमध्ये काहीच सहभाग नव्हता, पण पोलिसांनी त्याच्या भावासोबत मनोहरला सुद्धा अटक केली. हा तोच दिवस होता ज्या दिवशी ग्रॅज्युएशनचा निकाल लागणार होता आणि मनोहरला त्याची गर्लफ्रेंड तिच्या पालकांना भेटवण्यासाठी नेणार होती. असो, त्या पहिल्या अटकेनंतर मनोहर सुर्वेचं आयुष्य कायमचं बदललं. कारण त्यावेळी नुसती अटक नाही तर कोर्टानं दोघा भावांना आजन्म कारावासाची शिक्षा सुद्धा सुनावली. त्यावेळी मनोहरच्या डोक्यात फक्त एकच विचार घोळत होता, आपण न केलेल्या गुन्ह्याची आपल्याला शिक्षा मिळते. तेव्हापासून त्याचा कायदा आणि न्यायावरचा कायमचा विश्वास उडाला आणि पुढे त्यानं गुन्हेगारीलाच आपलं मुख्य काम बनवलं. त्यानंतर जो माणूस जगाला पाहायला मिळाला त्यात अभ्यासू आणि हुशार मनोहर सुर्वे कुठेच नव्हता. होता तो फक्त बदल्याच्या भावनेने पिसाटलेला मुंबईच्या अंडरवर्ल्ड जगताचा भाई manya surve. येरवडा जेलमध्ये शिक्षा भोगत असताना त्याची अनेक मोठमोठ्या गुन्हेगारांसोबत ओळख आणि व्यायामाबद्दल आवड निर्माण झाली होती. रात्रंदिवस व्यायाम करून त्यानं पोलादी शरीर कमावलं होतं. मन्याची ताकद आणि डेअरिंग पाहून अनेक जण त्याला आपला म्होरक्या मानू लागले होते. ओळख झालेल्या काही जणांवर त्याची दोस्ती झाली होती, तर काही जणांवर दुश्मनी. त्यापैकीच एक होता भटकळ गँगचा म्होरक्या सुहास भटकळ. तो सुरुवातीच्या काळात मन्याला खूप त्रास द्यायचा. पुढे मन्यानं प्रतिहल्ला केला आणि जेलमध्येच एक एक करून सुहासच्या माणसांचा काटा काढला. पोलिसांना त्या घटनांची कल्पना आली होती, पण मन्याविरोधात त्यांना काहीच पुरावे सापडत नव्हते. काही जणांच्या मते मन्याचा भाऊ भार्गवचा सुद्धा जेलमध्ये शेवट झाला होता, पण त्याबद्दलची ठोस माहिती उपलब्ध नाही. शेवटी वैतागून पोलीस प्रशासनानं मन्याला एरोडामधून रत्नागिरी जेलमध्ये ट्रान्सफर केलं. पण तिथं आल्यावर सुद्धा मन्या शांत बसला नाही. त्यानं वेगळ्या प्रकारे पोलिसांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्यानं रत्नागिरी जेल प्रशासनाच्या मनमानी कारभाराविरुद्ध जेलमध्ये चक्क अन्न पाण्याचा त्याग करून उपोषण सुरू केलं. त्यामागं खरं तर त्याचा वेगळाच प्लॅन होता. दरम्यान खूप दिवस अन्न पाणी सोडल्यामुळं मन्याची तब्येत बिघडली आणि त्याला रत्नागिरीच्या हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणऐंशी दरम्यान manya surve हॉस्पिटलमधून पळून गेला. पुढे ज्या पोलिसांनी त्याला अटक करून त्याच्या आयुष्याची बर्बादी केली त्यांना धडा शिकवण्यासाठी त्यानं त्याची गँग बनवायला सुरुवात केली. त्याच्या गँगमध्ये धारावीचा मुनीर शेख आणि डोंबिवलीचा विष्णू यांचा समावेश होता. गँगच्या साह्यानं त्यानं दोन नंबरचे धंदे सुद्धा सुरू केले. अगदी गाड्या चोरण्यापासून बँक लुटण्यापर्यंत manya surve आणि त्याच्या गँगनं मुंबईत खूप धुडगूस घातला. काही ठिकाणी सरकारी प्लॉटच्या कागदपत्रांची अफरातफर करून पैसे कमावले आणि हत्यारे विकत घेतली. तोपर्यंत दाऊद गँगशी मन्या सुर्वेचा समोरासमोर काही संबंध आला नव्हता. पोलीस रेकॉर्डनुसार काही काळानं manya surve Batliwala gang, Pathan gang आणि दाऊद गँगला टक्कर देण्यासाठी नार्कोटिकच्या तस्करीमध्ये उतरला.
तेव्हापासून त्याच्यात आणि दाऊदमध्ये संघर्षाची ठिणगी पडली होती. पण तो संघर्ष इतका टोकाचा नव्हता. पुढे जाऊन दाऊद आणि पठाण गँगमध्ये सुद्धा वर्चस्ववादावरून वाद होऊ लागले आणि दोन्हीकडून त्यांच्या त्यांच्या माणसांची हत्या केली जाऊ लागली. पण त्यातल्या त्यात दाऊदची गँग पठाण गँगवर भारी पडायला लागली. दाऊदचा मोठा भाऊ साबीर इब्राहिम याच्या डोक्यात पूर्ण मुंबईवर राज करण्याची झिंग होती. तो त्याला नडणाऱ्या प्रत्येक विरोधकाला संपवून टाकायचा. त्यावेळी मुंबईची हालत खूप वाईट होती. जिकडं तिकडं भीतीचं वातावरण पसरलेलं आणि लोक जीव मुठीत घेऊन जगत होते. दरम्यान दाऊद आणि साबीरला धडा शिकवण्यासाठी पठाण गँगचा मेन माणूस करीम लालानं एक योजना आखली. त्यानं पहिल्यांदा दोघांमध्ये वाटाघाटी घडवून आणली आणि आपापल्या एरियात धंदा करा म्हणून मार्ग काढला. पण तरीही पठाण गँगच्या काही मेंबरांच्या मनात दाऊद आणि साबीरबद्दल राग होताच. त्यांनी त्यापैकी साबीरला संपवायचा प्लॅन आखला. पण काम मोठं आणि डेअरिंगचं होतं. सहजासहजी ते काम करायला कोणी तयार होणार नाही हे देखील त्यांना माहिती होतं. त्यासाठी कुणीतरी हुशार आणि फुल डेअरिंगबाज माणूस पाहिजे हे त्यांना कळून चुकलं. ते तशा माणसाचा शोध घेत होते. तेवढ्यात त्यांना खबर मिळाली की manya surve नावाच्या माणसानं दिवसा ढवळ्या एका पोलीस इन्स्पेक्टरला जीव मारलाय. हाच माणूस योग्य आहे असं समजून मग पठाण गँगची माणसं मन्याला शोधत त्याच्या अड्ड्यावर पोचली. त्यांच्यात बोलणं झालं आणि मन्यानं विचार करून कळवतो असं सांगितलं. पुढे मन्यानं विचार केला की ही आपल्यासाठी नामी संधी आहे, ही गेम वाजवली तर अख्खी मुंबई आपल्या हातात येईल. त्यानं होकार कळवला आणि आपल्या साथीदारांना घेऊन एक खतरनाक प्लॅन आखला. त्यांनी साबीर इब्राहिमवर नजर ठेवली आणि बारा फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी गाडीचा पाठलाग करून हाजी अली जवळच्या एका पेट्रोल पंपावर त्याची गोळ्या घालून हत्या केली. वर इतकं सगळं करूनही manya surve त्याच रात्री दाऊदच्या एरियात जाऊन त्याला खुन्नस देऊन आला होता. ती भयंकर घटना होती. मुंबईच्या अंडरवर्ल्डमध्ये त्यानंतर गोंधळ माजला. दाऊद तर बदल्याच्या भावनेनं पुरता वेडा झाला होता. त्यानं मन्याला शोधण्यासाठी आकाश पाताळ एक केलं. मन्याच्या माणसांना गाठून गाठून त्यानं मारायला सुरुवात केली. मुंबईकरांना तेव्हा खऱ्या अर्थानं गँगवॉर म्हणजे किती भयानक प्रकार असतो याची प्रचिती येत होती. त्या प्रकरणाचा तपास पुढे inspector Y D Bhide, inspector Isaac Bagwan, inspector Raja Tambat यांच्याकडे सोपवण्यात आला. पण तोवर परिस्थिती हातातून निघून चालली होती. सामान्य मुंबईकर भेदरलेला होता. आता गुन्हेगारांचा कायमचा बंदोबस्त करण्याची वेळ आली या मतावर पोलीस प्रशासन आलं होतं. तेव्हा मग पहिल्यांदा पोलिसांनी एन्काउंटर नावाची स्कीम अंमलात आणण्याचा निर्णय घेतला. दाऊद तोपर्यंत पोलीस प्रशासन, manya surve आणि अरुण गवळीच्या भीतीनं देश सोडून पळून गेला. मग पोलिसांच्या रडारवर आला manya surve, कारण त्याची तेव्हा दाऊदपेक्षा जास्त मुंबईत दहशत पसरलेली होती. दरम्यानच्या काळात पोलिसांना सूत्रांकडून अशी खबर मिळाली की मन्या त्याच्या गर्लफ्रेंडला भेटायला वडाळ्यात येणार आहे. त्याचा अंदाज घेऊन पोलिसांनी ट्रॅप लावला. बरोबर अकरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी manya surve लपून छपून एका टॅक्सीत बसून त्याच्या गर्लफ्रेंडला भेटायला आला. आधी त्याने त्या जागेची व्यवस्थित पाहणी केली आणि नंतर तो गाडीतनं उतरू लागला.
उतरताना त्याला त्याच्या गर्लफ्रेंडच्या चेहऱ्यावर भीती दिसली आणि त्याला कशाचा तरी संशय आला. त्यामुळे त्याने त्याचं पिस्तूल बाहेर काढलं. पण तेवढ्यात विद्यार्थ्यांच्या वेशात आलेल्या इसाक बागवान आणि तांबट यांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. त्यापैकी पाच गोळ्यांनी त्याच्या छातीचा ठाव घेतला आणि manya surve अंडरवर्ल्ड इतिहासातल्या पहिल्या एन्काउंटरचा बळी ठरला. मन्या सुर्वेच्या हत्येनंतर दोन चर्चांना मुंबईत उधाण आलं होतं की मन्याचा काटा काढण्यासाठी स्वतः दाऊदनेच पोलिसांना टीप दिली होती, तर काही जणांच्या मते मन्याच्या गर्लफ्रेंडनं पोलिसांना माहिती पुरवली होती. तर अजून एका थेरीनुसार दाऊदनेच पोलिसांकरवी मन्याचा शूटआउट घडवून आणला होता, पण त्याला दुजोरा देणारी कसलीही माहिती तपासादरम्यान मिळाली नाही. मंडळी, मन्या सुर्वेची ही सगळी गोष्ट शूटआउट ॲट वडाला या हिंदी सिनेमात मांडलेली आहे. काही जणांच्या मते manya surve हा मुंबई अंडरवर्ल्डचा पहिला ग्रॅज्युएट गँगस्टर होता, कारण बी एच्या पदवी परीक्षेत त्याला तब्बल अठ्ठ्याहत्तर टक्के गुण मिळाले होते. एकदा मन्या सुर्वेला निवडणुकीतील विजयानंतर छगन भुजबळ आणि बाळासाहेब ठाकरे यांची गाडी चालवताना पाहण्यात आलं होतं. तेव्हापासून त्याच्या राजकीय संबंधाबद्दल सुद्धा वेगवेगळ्या चर्चा मुंबईत रंगू लागल्या होत्या, पण पुन्हा तो कधीच कुठल्या राजकीय पक्षासोबत दिसला नाही. काही लोकांच्या मते manya surve अजून काही वर्ष जगला असता तर दाऊद त्याच्या निशाण्यावर आला असता आणि मुंबईवर पहिल्या हिंदू डॉनची दहशत राहिली असती. त्यानंतर मुंबई अंडरवर्ल्डचं चित्र खूप वेगळं असतं. पण असो, एकदा प्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांनी पिंपरी चिंचवडमधल्या कार्यक्रमात manya surve माझा लांबचा मामेभाऊ होता अशी वाच्यता केल्याची बातमी पेपरमध्ये झळकली होती. पण कृषीरंग वेब पोर्टलने मागे त्यासंबंधी एकदा माजी I R S अधिकारी विश्वास सुर्वे यांची मुलाखत प्रसिद्ध केली होती. त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की मनोहर सुर्वे हे त्यांचे काका होते आणि नाना पाटेकर यांच्याशी त्यांचे काहीच नाते नव्हते. विश्वास सुर्वे पुढे म्हणाले की त्यांचे काका मनोहर सुर्वे यांना खोट्या आरोपाखाली पोलिसांनी अटक केली होती आणि त्यामुळं त्यांचं आयुष्य खराब झालं. सिनेमात मनोहर सुर्वेचा चुकीचा प्रवास दाखवलाय. मी अजूनही जिथं manya surve राहत होते त्या आगर बाजारात राहतो. दोन हजार चौदा साली आमच्या काकींना स्वर्गवास झाला. मनोहर सुर्वेची दोन्ही मुलं उच्च शिक्षित आहेत. त्यापैकी मुलगा परदेशात स्थायिक झालाय तर मुलगी अधूनमधून भारतात येत असते. विश्वास सुर्वे यांच्यामध्ये त्यांचे काका मनोहर सुर्वे यांच्याबद्दल पब्लिक डोमेनमध्ये जी माहिती उपलब्ध आहे ती नव्वद टक्के खोटी आहे आणि त्याचा त्यांच्या कुटुंबियांना त्रास होतोय. पण विश्वास सुर्वे यांच्या मताला दुजोरा देणारी ठोस माहिती इतर माध्यमात उपलब्ध नाही, याची या ठिकाणी नोंद घेण्यात यावी. बाकी तुम्हाला काय वाटतं? लोक म्हणतात तसं manya surve खरंच मुंबई अंडरवर्ल्ड मधला पहिला हिंदू डॉन होता का? तसंच खरंच त्याच्यावर अन्याय झाला होता का? किंवा दाऊदनेच त्याच्या एन्काउंटरची सुपारी दिली होती का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.